Devayani's talk show. नमस्कार, मी देवयानी वरसकर. कोकणची मानसी फोरम अंतर्गत या नवरात्रीच्या निमित्ताने आपण स्त्रियांचे हक्क आणि अंमलबजावणी हा विषय घेतलेला आहे आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत ऍडव्होकेट हर्षा चौकेकर.
नमस्कार
चौकेकर मॅडम, आपलं स्वागत आहे. आज हर्षा चौकेकर मॅडम यांनी विषय घेतलेला आहे कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा आणि सु स्त्री सुरक्षा. एकूणच महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय करायला पाहिजे किंवा कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा काय आहे यावरती आज चौकेकर मॅडम मार्गदर्शन करणार आहेत. मॅडम, विषय तसा महत्वाचा आहे, मोठा आहे. एकूणच महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक कायदे अस्तित्वात आहेत आणि तरी सुद्धा हिंसाचार प्रतिबंध कायदा म्हणजे पर्टिक्युलरली कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा करण्याचं कारण काय आहे?
मॅडम, असं बघायला गेलं तर आपल्या याच्यामध्ये संविधानामध्ये, कायद्यामध्ये भरपूर प्रयोजन महिलांसाठी करून ठेवलेलं आहे. मग पहिला प्रश्नचिन्ह असा असतो की एवढे सगळे कायदे महिलांसाठी असताना पुन्हा एक नवीन कायदा बनवण्याची गरज का पडली? कारण हा दोन हजार पाच मध्ये कायदा आलेला आहे आणि हा बनवण्याची गरज का पडली हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा असं पाहिलं जातं की हा जो आहे कायदा हा फक्त आणि फक्त महिलांसाठी आणि त्या महिला, अशा महिला ज्या कुटुंबामध्ये आहेत. म्हणजे आता आपण जसं बघतोय की आपण डिव्होर्सच्या केस बघतो किंवा आपण फोर नाईन्टी एट बघतो किंवा आपण आणखीन बऱ्याच महिलांच्या संरक्षणाच्या केस बघतो, पण ह्या केसमध्ये असं आहे की ह्या फक्त नवरा बायकोंच्या रिलेटेड नसून एक कुटुंब, एक कुटुंब म्हणून त्या कुटुंबामध्ये जी पण स्त्री आहे, मग ती आई असेल, बहीण असेल, वहिनी असेल, एखादी विधवा असेल किंवा मुलगी असेल किंवा आजी असेल, सासू असेल, सून असेल, म्हणजे ती महिला असली पाहिजे.
बरोबर,
आणि ती अत्याचार त्या त्या त्याचं एक टायटलच तसं आहे की कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा. म्हणजे जर कुटुंबामध्ये जर हिंसाचार होतोय, तिच्यावरती जो त्रास होतोय, तिला जे तिला अत्याचार वाटतायत, तो कुठेतरी त्याला प्रतिबंध करणे, अत्याचाराला प्रतिबंध करण्यासाठी स्पेशली हा कायदा याच्यात आले, कायद्यामध्ये आलेला आहे. आणि ह्या कायद्यांचे वैशिष्ट्य आपण आता अभ्यास करूच ह्या विषयावरती की ह्या कायद्याअंतर्गत महिलेला अधिक प्रोटेक्शन कशा पद्धतीने देण्यात आलेलं आहे.
नक्कीच.
एकूणच या कायद्याचे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मुळात आधी कुठल्या घटना म्हणजे स्त्रीवरती झालेला कुठला अत्याचार म्हणजे तिच्यावरती झालेला हिंसाचार असं म्हणता येईल. मग कुणीतरी अगदी हातात हात घेतला किंवा खांद्यावरती हात घातला किंवा आणखीन काही तत्सम प्रकार केले, अशा कुठल्या घटना की ज्यामुळे आपण स्त्रियांवरती हिंसाचार झाला असं म्हणता येईल.
जसं मॅडम मी म्हणाल्याप्रमाणे आधी पण आपल्या एपिसोडमध्ये मी म्हणाले होते की महिलांना मुळात कळतच नाही की आपल्यावरती अत्याचार होतोय. एक रुटीन किंवा एक आपलं आयुष्य किंवा आपला संसार अशा रूपाने आपण पुढे नेत असतो, परंतु मग त्या हिंसाचाराला किंवा त्या अत्याचाराला जर आपण वेळीच रोख नाही लावला तर त्याचं गंभीर स्वरूप पुढे जाऊन होऊ शकतं. मग अत्याचार हा कोणत्याही प्रकारचा असू शकतो, मानसिक असू शकतो, शारीरिक असू शकतो, भावनिक असू शकतो, आर्थिक असू शकतो, त्याचप्रमाणे शाब्दिक देखील असू शकतो. म्हणजे एखाद्या नवऱ्याने एखाद्या बाईला बाबा तू जाडी आहेस ह्या शब्दाचा देखील जर तिला त्रास होत असेल, जर तिला ते अत्याचार वाटत असेल की जर तिला टोमणं वाटत असेल, तिच्याबरोबर आणखीन घरातलेही लोक तिला जर काही असं बोलत असतील आणि तिला तो अत्याचार, तर हा देखील अत्याचारमध्ये येतो. म्हणजे ह्या कायद्यामध्ये स्त्रीवरती होणारे कोणतेही अत्याचार ते गृहीत धरले जातात जे त्या घरामध्ये राहून ती सहन करू शकत नाही. म्हणजे कसे सहन अत्याचार बऱ्याच प्रकारचे असतात, सहन करण्याच्या पलीकडचे जेव्हा ते होऊन जातात, त्या बाईला त्या घरात राहणं जेव्हा मुश्किल वाटायला लागतं तेव्हा त्याला अत्याचार म्हणून ती ह्या कायद्याचा भाग घेऊ शकते किंवा ह्या कायद्याचा ती आधार घेऊ शकते.
मग एकूणच असं असताना या कायद्याचं उद्दिष्ट काय आहे, म्हणजे काय कशा पद्धतीने तो महिलांना हात देतो किंवा तिला सहकार्य करतो?
या कायद्याअंतर्गत मॅडम त्या महिलेला अगदी तिच्या म्हणजे असं जरुरी नाही की ते घर तिच्या नावावर आहे किंवा तरच ती त्याच्याबद्दल ती घरामध्ये रेसिडेन्स मागू शकते किंवा असं काही नाही. ते घर कोणाच्याही नावावर असेल, नवऱ्याच्या असेल, सासूच्या असेल, परंतु त्या घरातली ती एक व्यक्ती आहे. मग त्या व्यक्तीला जोही त्रास होतोय, जर तिला तिथे राहून ज्या पद्धतीचा त्रास होतोय त्या पद्धतीसाठी ती दाद मागत असेल तर त्यासाठी आपल्या प्राधिकरणामध्ये म्हणा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणा विधी प्राधिकरण असतात, त्याचप्रमाणे प्रोटेक्ट प्रोटेक्शन ऑफिसर असतात, पुन्हा एन जी ओ आहेत, पुन्हा स्वयंसेवी संस्था आहेत, अशांकडे जाऊन म्हणजे असं जरुरी नाही की तिला कुठला तरी वकीलच पकडायला हवा, तो वकीलच तिची ड्राफ्ट करून देणार आहे, वकीलच तिचे फायलिंग करणार आहे, त्याला तिला फी द्यायची आहे.
बरोबर.
म्हणजे एवढी सगळी जी एखादी कायद्याची एखादी प्रोसेस असते, कारण एक सामान्य व्यक्तीला नक्की कायदा माहित नसतो की काय करायचं आहे, मग अशा वेळेला तिची दिशाभूल पण होते. परंतु ह्या कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायद्यामध्ये स्पेसिफिक असं नमूद केलेलं आहे की ह्याच्यासाठी तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही, याच्यासाठी तुम्ही तुम्हाला फी देण्याची गरज नाही, याच्यासाठी तुम्हाला कोणता वकील करण्याची गरज नाही. याच्यामध्ये एक स्पेशली रिलीफ असं सांगितलं जात आहे की तुम्हाला जर त्रास होतोय तर तुम्ही त्या प्राधिकरण ऑफिसरकडे जा, विधी प्राधिकरण जे बसलेले असतात जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांच्याकडे जा, किंवा प्रोटेक्शन ऑफिसर आहेत त्यांच्याकडे जा, किंवा एखाद्या स्वयंसेवी संस्था ज्या महिलांसाठी काम करतात त्यांच्याकडे जा, किंवा पोलीस स्टेशनमध्ये जा.
त्या तिथे गेल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमची तक्रार मांडता तेव्हा सेक्शन बाराचा अर्ज तुमच्याकडे भरला भरून घेतला जातो. हा सेक्शन बाराचा जो तक्रार अर्ज आहे याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक पेटिशन वगैरे किंवा एखादं जसं आपण कोर्टामध्ये गेल्यानंतर एक पेटिशन बनवावं लागतं, एक मोठं ऍप्लिकेशन बनवावं लागतं, तसं वगैरे बनवण्याची गरज भासत नाही. तर हे सेक्शन बाराच्या ऍप्लिकेशन मध्ये सगळं काही नमूद दिलेलं असतं. म्हणजे तिथे कॉलम्स असतात की ह्या कॉलम म्हणजे तुम्हाला हा त्रास होतोय का, मग तुम्हाला हा त्रास होतोय का, मग तुम्हाला असे ते पर्टिक्युलर त्याच्यामध्ये कॉलम्स दिलेले असतात. तुम्हाला फक्त टिक करायचं असतं की मला हा त्रास आहे, हा त्रास आहे. त्याप्रमाणे तुम्हाला त्या कॉलमवरती टिक करून तुम्हाला तिथे सही करायची असते आणि झाला तुमचा तक्रार अर्ज तयार. म्हणजे तुम्हाला त्यासाठी काही करावं लागलं नाही, तुम्हाला फक्त तिथे जावं लागलं आणि तुम्हाला होणारी तक्रार तुम्हाला तिथे त्या ऑफिसरला सांगावी लागली आणि त्या पद्धतीने तो फॉर्म भरून घेण्यात आला.
बरोबर.
त्या फॉर्म भरून घेण्यात आल्यापासून जी जी पुढची प्रक्रिया आहे म्हणजे मॅजिस्ट्रेटकडे जाणं किंवा ती अर्ज ती केस फाईल होणं, त्या स्त्रीला अधिकार देण्यासाठी जे पण करावं लागेल. सध्या सुरुवातीला तर प्रोटेक्शन ऑफिसर किंवा तिथले जे दक्षता कक्ष आहे ते लोक ते काउन्सिलिंग करतात की बाबा शक्यतो काय असतं की हा प्रकरण बाहेरच्या बाहेर सोडवला गेला पाहिजे, जास्तीत जास्त कोर्टात केसेस जाऊन काही अर्थ नाही, किंवा जर तुमचं समुपदेशाने म्हणा किंवा काही काउन्सिलिंगने जर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल, कारण कधी कधी बऱ्याच गोष्टी अशा एकदम क्षुल्लक असतात, परंतु ज्या ज्या पद्धतीने त्याच्यावरती आघात होतात त्याप्रमाणे त्या परिस्थितीचं रूप गंभीर होऊ शकतं.
बरोबर. हं. हं.
आणि अशा वेळेला जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल काउन्सिलिंगने तर तसा देखील प्रयत्न केला जातो.
बरोबर.
परंतु जर काउन्सिलिंगच्या बाहेरच आहे प्रकरण, आता ते विस्कटलेलं आहे, त्या बाईला अगदी जीणं मुश्किल झालेलं आहे, अशा वेळेमध्ये मग ते प्रोटेक्शन ऑफिसर त्यांना मॅजिस्ट्रेटकडे त्यांची केस फाईल केली जाते, त्यांच्यासाठी वकील नियुक्त केला जातो, ते पण free of cost, free of cost त्यांना वकील दिला जातो, त्यांची केस लढवली जाते आणि त्या स्त्रीच्या ज्या पण मागण्या आहेत त्या मागण्या तिला देण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. हं. बरोबर. अ, नक्कीच म्हणजे आपण जे सांगितलं की जर अत्याचार होत असतील किंवा जेव्हा एखाद्या महिलेवरती अशा प्रकारचे अत्याचार होत असतील तर कोर्ट किंवा हे जे काही फोरम आहेत वेगवेगळे, म्हणजे तिला केवळ म्हणजे असं अत्याचार झाले किंवा की आपण वकील हा पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येतो, तर असं नाहीये. तर या व्यतिरिक्त सुद्धा फोरम आहेत की जिच्याकडे ती जाऊन ती आपल्या आपल्यावर झालेल्या अन्यायांचं निराकरण करू शकते. नक्कीच हे झालं उद्दिष्ट, म्हणजे कशा पद्धतीने आपण करू शकतो. परंतु जर एखाद्या महिलेवरती खरंच जर अत्याचार होत असतील तर हा कायदा तिला कशा पद्धतीने कव्हर करतो?
ह्या कायद्याअंतर्गत पहिलं उद्दिष्ट ह्या कायद्याचं आहे की महिलाला संरक्षण, तिच्यावर होणाऱ्या अन्यायाला प्रतिबंध करणे. मग याच्यासाठी हे फास्ट रिलीफ पाहिजे, कारण कसं असतं आपण कोर्ट म्हटलं की बाबा महिन्यानुमहिने वर्षानुवर्ष केसेस चालूच आहेत चालूच आहेत, कधी आम्हाला म्हणजे हा एक प्रश्नचिन्ह असतो, कारण म्हणजे डेट पे डेट बोलते ना, तसा एक प्रश्नचिन्ह कोर्टाकडे म्हणून बघितला जातो.
बरोबर. हो.
परंतु ह्या स्पेसिफिक कायद्यामध्ये तसं एक प्रायोजन केलेलं आहे की जर त्या स्त्रीवरती अन्याय होतोय, तिने कंप्लेंट केली आहे, तिची कंप्लेंट लेखी स्वरूपात येणं महत्वाचं आहे. ती जर लेखी कंप्लेंट आलेली असेल तर मॅजिस्ट्रेटकडे साठ दिवसांच्या आत म्हणजे दोन महिन्याच्या आत ह्याचा रिलीफ मिळतं. म्हणजे ह्याच्यावरती ताबडतोब ऍक्शन घेतली जाते. हा ताबडतोब गुन्हा मॅजिस्ट्रेटकडे जातो. मॅजिस्ट्रेटकडे गेल्यानंतर तिथे ताबडतोब त्या जो विरुद्ध आहे, आरोपी आहे, त्याच्याबद्दल समन्स काढलं जातं. त्या समन्स त्या व्यक्तीला पोहोचल्यानंतर त्या समन्सच्या याच्यावरती त्या व्यक्तीला येऊन हजर राहावं लागतं आणि ह्या कायद्यामध्ये त्या पद्धतीने तिला रिलीफ काय दिलं पाहिजे याची सुनावणी केली जाते. तर याच्यामध्ये शिक्षा वगैरे असं काही प्रावधान नाही. याच्यामध्ये ऑर्डर्स असतात, कोर्टाच्या ऑर्डर्स येतात आणि त्या ऑर्डरच्या ऑर्डर्स फॉलो करणं हे महत्वाचं आहे. कारण ते एक शिक्षा शिक्षा म्हटल्यापेक्षा ते एक त्यांचं गा हे असतं, त्यांची म्हणजे तुम्हाला हे केलंच पाहिजे, कोर्टाची ऑर्डर आहे, अशा पद्धतीचं ते असतं. मग याच्यामध्ये जेव्हा साठ दिवसाच्या आत त्या कोर्टाला ऑर्डर दिली, कोर्टाने ऑर्डर दिली जाते आणि त्याची ही झाल्यानंतर म्हणजे ह्या याच्यामध्ये ती किती प्रकारचे प्रोटेक्शन मागू शकते मी थोडक्यात सांगेन. ती रेसिडेन्शियल प्रोटेक्शन मागू शकते. म्हणजे जर ती एखाद्या कुटुंबात राहते आणि त्याच्यावरच तिला अत्याचार होतोय, पण तिला त्या घरात जगणं मुश्किल झालंय, म्हणून तरी मग तिने जायचं कुठे? कारण ती स्त्री कधी अबला असू शकते, कधी अज्ञान किंवा ती अशिक्षित असू शकते, गरीब असू शकते, तिला जग माहिती नसतं असं पण असू शकतं. मग अशा वेळेला तिला रेसिडेन्शियल म्हणजे त्याच घरात राहून त्याच लोकांच्या विरुद्ध कंप्लेंट करून सुद्धा त्या ऑर्डर कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे तिला त्या घरामध्ये तिची राहण्याची व्यवस्था केली जाते, तिला स्वतंत्र रूम दिली जाते, तिला त्या याच्यामध्ये तिला कोणाचा डिस्टर्बन्स होणार नाही अशा ऑर्डर्स असतात. त्याच्या त्याचप्रमाणे त्यांना तिला जर काही मानहानी तिची झाली असेल, तिचं जर काही नुकसान झालं असेल तर कॉम्पन्सेशन दिलं जातं. त्याचप्रमाणे तिला जर मुलं आहेत किंवा तिचं जर स्वतःचा गुजारा करण्यासाठी तिला एक भत्ता दिला जातो, म्हणजे तिला एक पोटगी दिली जाते. त्याचप्रमाणे मुलं जर असतील, लहान आहेत, मोठी आहेत, ती कशी जशी कंडिशन आहे त्या पद्धतीने तिला मुलांची कस्टडी दिली जाते. म्हणजे एकंदरीत त्या महिलेला पूर्ण, आणि जर समजा त्या घरात तिला नाहीच राहायचं किंवा घर लहान आहे, कुणाचं म्हणजे प्रॉब्लेम्स असतात, तर एक तिला घर पण घेऊन दिला जातं किंवा घर नाही घेऊन देऊ शकत आहे जर का आर्थिक परिस्थितीमुळे, तर तिला रेंटल सुद्धा त्या नवऱ्याने तिची सोय करणं हे कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे केलं जातं. म्हणजे त्या महिलेवरती काही सुद्धा प्रेशर नाहीये. हा, तर ह्याच्यामध्ये आपण बघतोय की किती म्हणजे रिलीफ दिलाय तिला. फक्त म्हणजे तिने घरातल्या घरात किंवा मनातल्या मनात तिने स्वतःला त्रास करून घेऊन अत्याचार सहन केला पाहिजे असं नाहीये. प्रोटेक्शन सगळीकडनं अगदी त्या महिलेला दिलेलं आहे, काहीही तिला त्रास न देता तिची संपूर्ण सुरक्षा याच्यामध्ये पाहिली जाते.
नक्कीच हे खूपच चांगलं सांगितलं तुम्ही. पण एखाद्या महिलेवरती जेव्हा अत्याचार होतो तिच्या अत्याचाराचं निराकरण सुद्धा केलं जाते, परंतु परत तिच्याच बाबतीत जर असाच काहीतरी एखादा गुन्हा किंवा असाच अत्याचार जर घडला तर तिने काय करावं? म्हणजे एकदा तिच्यावरती अत्याचार झालं, तिचं सगळं सुरळीत झालं, पुन्हा जर तशाच पद्धतीचं जर काहीतरी इन्सिडेंट तिच्यावरती घडला तर तिने काय करायला पाहिजे?
कसं आहे की जेव्हा तिने एखादा गुन्हा ती दाखल करते त्यावेळेला त्याच्याबद्दलची त्याची प्रोसेस सगळी कोर्टामध्ये झालेली असते, ऑर्डर्स निघालेले असतात, तिला रिलीफ मिळालेलं असतं. आता ठीक आहे, आता सगळं ठीक झालेलं आहे, तिला हवं ते मिळालेलं आहे, ती काही अनुषंगाने समजा ते लोक एकत्र देखील आले पूर्ण हे सगळं झाल्यानंतर, काय असेल ऑर्डर्स फॉलो झाल्यानंतर, आणि तरी सुद्धा त्या प्रकारचा गुन्हा होत असेल किंवा नाही ते लोक एकत्र आले तरी तो तिला त्रास देत असेल, घरातली ती व्यक्ती त्रास देत असेल, तरी सुद्धा ती स्त्री अशी किती वेळा गुन्हे करू शकते. पण तिच्यावरती त्रास झालेला आहे हे तिथे दिसणं महत्वाचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की महिलांना, बऱ्याच महिलांना फक्त अद्दल घडवणार किंवा मी तुला बघून घेईन किंवा बघ तुला कशी, म्हणजे मी आम्ही आम्ही असे स्वतः आम्ही कोर्टामध्ये ह्या केसेस बघतो की काही नसतं, पण त्या म्हणजे काहीतरी कसला तरी राग म्हणा किंवा काहीतरी क्षुल्लक गोष्टीवरनं त्या पुरुषाला त्रास देण्याचा प्रक्रिया म्हणा, ह्या पद्धतीने सुद्धा खोट्या तक्रारी केल्या जातात. त्यामुळे तक्रार केल्यानंतर तक्रारीची शहानिशा कोर्ट करतं, म्हणजे तुम्हाला पुरावे सादर करावे लागतात आणि जर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर आरोपी सापडलात की तुम्ही मुद्दाम करताय तर तुम्हाला देखील शिक्षा आहे. आणि जर पुरुष आरोपी सापडतोय तर त्याला कमीत कमी एक वर्ष तुरुंगवास आणि वीस हजाराची शिक्षा आहे. आणि जर पुन्हा पुन्हा असे गुन्हे घडत असतील तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते. ह्याच्यामध्ये दुसरं मला असं म्हणायचं आहे की बाबा एका घरामध्ये आहे आणि एका घरामध्ये सासू सुना म्हणा किंवा बऱ्याच वेळेला सुना देखील सासूंना त्रास देतात, जरुरी नाही की सासूच प्रत्येक वेळेला विलन असते.
बरोबर.
मग अशा वेळेला मग सासू देखील सुनेबद्दल ते सगळ्या तिच्या ते प्रोटेक्शन्स आहेत ते सगळे मागू शकते. पण याच्यामध्ये एक अट अशी आहे की स्त्री स्त्री विरुद्ध प्रोटेक्शन मागू शकते किंवा स्त्री विरुद्ध सुद्धा कायदा तक्रार करू शकते, परंतु पुरुष ह्याच्याबद्दल स्त्रीवरती तक्रार करू शकत नाही किंवा पुरुष स्त्रीला दाद मागू शकत नाही. म्हणजे याच्यामध्ये सर्वस्वी फक्त स्त्रीचं प्रोटेक्शन, तिला जर ती त्रासिक आहे, तिच्यावर अत्याचार होत आहे तर त्याच्याबद्दलच त्यांना सुरक्षा देण्याचे ह्या कायद्याचं महत्वपूर्ण काम आहे.
जाता जाता म्हणजे मला तुम्हाला असं विचारावं लागेल, जेव्हा आपण असं म्हणतो की आताच आपण सांगितलं की एखादी महिला जिच्यावरती अत्याचार झालाय किंवा तिच्यावरती खरंच काहीतरी तशाच पद्धतीचं काय म्हणायचं त्याला वाईट प्रसंग झालाय किंवा तिला त्रास दिला जातो एखाद्या घरामध्ये, जर तिने परत असं हे केलं तर त्याची शहानिशा केली जाते. आताच आपण सांगितलं की एक स्त्री एका स्त्रीच्या विरोधात प्रोटेक्शन मागू शकते, परंतु पुरुष एका स्त्रीच्या विरोधामध्ये प्रोटेक्शन मागू शकत नाही. परंतु आता सध्या समाजामध्ये दुसरा मुद्दा जो आपण सांगितला की मुद्दाम ह्याला अद्दल घडायला पाहिजे या एका हेतूने किंवा काहीतरी राग धरून मुद्दाम अशा स्त्रिया काही तक्रारी करतात आणि सगळ्यांचंच मानसिक स्वास्थ्य म्हणजे त्या कुटुंबाचंच मानसिक स्वास्थ्य जे असते ते बिघडवून ठेवतात.
बरोबर.
मग अशा वेळेस कायद्याचं काय प्रावधान आहे की अशा महिलांना कुठेतरी वचक बसायला पाहिजे, काय सांगाल या संदर्भात?
जर ज्याप्रमाणे मी सांगितलं की जर तुमचा गुन्हा खरा आहे, त्याचे पुरावे आहेत. म्हणजे तुम्हाला त्या पुरावा जर तुम्ही सांगता की मला मानसिक शारीरिक छळ आहे तर तुम्हाला इजा झाली आहे का, तुमचं मेडिकल केलेलं आहे का, म्हणजे आपण असं बोलायला खूप सोपं वाटत, पण जेव्हा त्यांची इन्व्हेस्टिगेशन्स असतात त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्या स्त्रीला देखील तेवढेच पुरावे सादर करावे लागतात की ती उठली आणि गेली आणि मला सांगितलं की मला त्रास आहे, मला अत्याचार होतो, असं पकडलं जात नाही. त्याच्यामध्ये त्या स्त्रीच्या म्हणजे तिने जे जे सांगितलेलं आहे तिची पण उलट तपासणी केली जाते. कारण कसं जेव्हा हा केस जेव्हा कोर्टात जाते तेव्हा कोर्टात गेल्यानंतर जेव्हा ज्या व्यक्तीवरती तुम्ही आरोप केलेला आहे तो आरोपी सुद्धा वकील करणार आहे.
बरोबर.
तुमचा जो आहे तुम्हाला लीगल हेडनी एक समजा फ्री ऑफ वकील दिलेला आहे. मग जेव्हा त्या कोर्टासमोर जेव्हा केस जातात, जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं, त्या याच्यामध्ये हा जर असं समजून आलं की बाबा स्त्रीने खोटे गुन्हे केलेले आहेत तर संपूर्ण केस पलटू शकते.
हम्म. हम्म.
म्हणजे जे पुरुषाला शिक्षा होणार आहे ती पूर्णपणे स्त्री सुद्धा त्याच्यासाठी जबाबदार ठरू शकते. आणि ह्या याच्यामध्ये असं असतं की मग त्या स्त्रीनी म्हणजे असं, कारण असं बघायला गेलं की पंच्याण्णव टक्के बऱ्याच वेळेला म्हणजे शहरी भागांमध्ये म्हणा किंवा सुशिक्षित ज्या महिला आपण म्हणतो त्या महिलांच्या ठिकाणी जेव्हा आम्ही असं बघतो तेव्हा ह्या बऱ्याच महिला जेव्हा सक्षम आहेत त्या त्या स्वतःच कमवू शकतात, स्वतः राहू शकतात.
हम्म. हम्म.
मग त्यांना त्यांनी म्हणजे प्रोटेक्शन हिंसाचाराविरुद्ध मागणं ते ठीक आहे, एका एका लिमिटपर्यंत आहे. कारण कसं की तो हिंसाचार कुठल्या पद्धतीचा आहे त्याच्यावर ते डिपेंडेंट आहे. पण जर मुद्दाम आणि कोर्टा कोर्ट देखील जे जरी तिथे बसलेलं असतं तरी त्या कोर्टाला त्यांचे जे एव्हिडन्स वगैरे समोर येतात त्याच्यावरनं त्यांच्या लक्षात येतं की खरी केस आहे की खोटी केस आहे.
अ, नक्कीच. अ, आतापर्यंत आपण या म्हणजे कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा आणि स्त्री सुरक्षा याच्याबद्दल फार चांगलं सांगितलं. एकूणच हा कायदा आणि स्त्री सुरक्षा याबाबत जाता जाता काय सांगाल?
महिलांच्या सुरक्षेसाठी साठी मला असं सांगायचंय की जर तुम्ही कोर्टामध्ये जाताय, हा तुम्ही आधी तर तुम्हाला तुमच्यावरती जर गुन्हा होतोय, तुम्हाला जर अत्याचार होतोय तर तुम्हाला जाणं महत्वाचं आहे. कारण जर तुम्ही अत्याचार आज सहन केला तर त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि तुम्हाला अति याचा त्रास होऊन तुमच्या मुलांना किंवा तुमच्या त्या पूर्ण कुटुंबाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे त्याला कुठेतरी आळा बसणं फार महत्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही आधी कंप्लेंट करणं, त्याच्यासाठी ती काय समुपदेशनची जी पद्धत ठेवलेली आहे त्याच्यातून काही मार्ग निघतात का ते सगळं बघणं महत्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा कोर्टामध्ये केस जाते, ज्या दिवशी तुमची केस कोर्टामध्ये फाईल होते त्यापासून सहा महिन्याच्या आत तुम्हाला ऑर्डर पूर्णपणे म्हणजे साठ दिवस हे सांगितलेले, पण तुमची ऑर्डर हातात येईपर्यंत सहा महिने किंवा वर्ष जरी लागलं तरी तुम्ही ज्या दिवशी ती केस दाखल केलेली आहे त्या दिवसापासून तुमचा मेंटेनन्स, तुमचा भत्ता म्हणजे तुमचं भरणपोषणचा जी जबाबदारी नवऱ्यावरती किंवा कुटुंबावरती आहे त्याबाबतचं तुमचं भरणपोषणचं तिथे जर तुम्ही मागणी केलेली आहे, तुमची मुलं लहान आहेत, तुमच्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी जर तुम्ही तिथे मागणी केलेली आहे तर त्या दिवसापासून ती गण मोजली जाते आणि त्या पद्धतीने स्त्रीला त्या एक प्रोटेक्शन दिलं जातं. आणि त्या अंतर्गत ज्या काय कायद्याअंतर्गत किंवा त्या केस अंतर्गत जे पण कोर्टामध्ये कारवाई किंवा जी सिस्टम प्रोसेस चालते त्या प्रोसेसच्या अंडर त्या तो आरोपी ज्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये येतोय त्या पद्धतीने त्याला शिक्षा ही होतेच, याच्यामध्ये काही हे नाही. माननीय उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की बऱ्याच वेळेला उच्च न्यायालय काय करतं की तुम्हाला प्री एक समुपदेशनाचं ठेवतं की तुम्ही आधी कोर्टामध्ये येण्याच्या आधी तुम्ही आधी बाहेरच्या बाहेर तुमचं सॉल्व्ह होतंय का ते बघा, कारण कोर्टाची पायरी चढू नये असं मला माझ्यापासून बऱ्याच लोकांना वाटतं, कारण कोर्टाची पायरी एकदा चढल्यानंतर आपल्याला त्यातले रिव्हर्स घ्यायला फार कठीण होऊन जातं बऱ्याच वेळेला. मग अशा वेळेला महिलांनी आपल्याला खरोखर त्रास होतोय का, आपल्याला खरंच याच्यामध्ये पुढे जायची गरज आहे का, की समुपदेशनाने थोड्याशा आपल्या काही चर्चाने म्हणा किंवा थोडं समजून घेऊन किंवा थोडेसे जे काही मधल्या ज्या त्रुटी आहेत त्या गोष्टी जर सॉल्व्ह झाल्या तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासारखा आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग आपण आपण हे पुढच्या स्टेप्स घेऊ शकतो. त्यामुळे आजच्या सुशिक्षित महिलेने सबळ होणं फार सोपं आहे. आप फार सोपं म्हणजे असं की प्रत्येक महिला शिक्षण घेते, प्रत्येक मुलगी आज आपल्या स्वतःच्या पायावर उभी आहे, फक्त तिने सबळ होणं महत्वाचं आहे आणि आपल्याबरोबर आपल्या समाजाला चांगलं एक मार्गदर्शन करणं, जिथे खरोखर अन्याय होतो तिथे तुम्ही उभे राहा त्यांच्याबरोबर, पण जिथे खरोखर चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्हाला तिथे न्याय जरी तुम्ही मागायला गेला तरी मग ते त्याचे परिणाम वेगळेच होतात, मग तुम्हाला एक हे होऊन जातं. तर त्याच्यासाठी सुंदर सुंदर कायदे कायद्याने आपल्याला दिलेले आहेत, सुंदर सुंदर कायदे आपल्याला शासनाने दिलेले आहेत, सुंदर कायद्यांचा बऱ्याच महिला उपभोग पण घेतात आहे. मग मला असं म्हणायचं की खरंच जर ज्यांच्यावरती अन्याय होतोय त्यांनी नक्कीच ह्या संधीचा फायदा घ्या, ह्या कायद्यांचा फायदा घ्या आणि आपल्याला अत्याचार मुक्त करण्यासाठी स्वतःच प्रयोग पुढे या.
नक्कीच. अ, सिंधुदुर्ग लाईव्हच्या अंतर्गत कोकणची मानसी फोरम अंतर्गत आपण या नवरात्रीच्या अनुषंगाने स्त्रियांचे हक्क आणि अंमलबजावणी याबाबत विस्तृत चर्चा करतोय. आजचा पाचवा दिवस ॲडव्होकेट हर्षा चौकेकर याबाबत आपल्याला नेहमीच आपल्याला उत्कृष्ट असं मार्गदर्शन करतायत. गेले पाच दिवस त्यांनी वेगवेगळ्या विषयांवरती अ, सांगोपांग अशी चर्चा केलेली आहे. आज सुद्धा त्यांनी कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा आणि स्त्री सुरक्षा अशा महत्वाच्या विषयावरती थोडक्यात पण सुंदर असं विवेचन केलेलं आहे की जे एखाद्या स्त्रीला, एखाद्या अशा अबला स्त्रीला निश्चितच अ, हात देणारं ठरू शकेल. चौकेकर मॅडम, आज तुम्ही आलात, हे पाचवं पुष्प या अ, स्त्रियांचे हक्क आणि अंमलबजावणी या संदर्भातलं आज तुम्ही गुंफलेलं आहे. एकूणच सिंधुदुर्ग लाईव्ह परिवारातर्फे आपले धन्यवाद.
धन्यवाद.